आपल्या सोयाबीन आणि कापसाला मदत केली, त्याचे 4194 कोटी 96 लाख शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला, हेही मी या ठिकाणी नमूद करतो. आणि कांद्याच्या संदर्भात देखील मुख्यमंत्री स्वतः आपल्या केंद्र सरकारशी संबंधित मंत्री पियुष गोयल यांच्याशी संपर्कात आहेत आणि कांद्याचा भाव जो आहे तो खाली आला आहे, तो 20% जो एक्सपोर्ट ड्युटी आहे ती कमी करावी यासाठी देखील केंद्र सरकारशी आम्ही पाठपुरावा करतोय. त्यामध्ये आम्हाला नक्की यश येईल आणि म्हणून आजचं या आठवड्याभराचं अधिवेशन जे आहे अतिशय यशस्वी झालं आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्रजींना देखील मी त्यांचे अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्या पत्रकारांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो की आम्ही आमच्या अधिवेशनातल्या कामकाजाला आणि एकंदरात घेतलेल्या निर्णयाला आपण चांगली प्रसिद्धी दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महायुती वनच्या अभूतपूर्व यशानंतर आता महायुती टूचे कॅप्टन आणि खरं म्हणजे विरोधी पक्षात असताना विदर्भाच्या प्रश्नासाठी सातत्याने झटणारे आज राज्याचे प्रमुख म्हणून या ठिकाणी आहे. आणि एक काळ असं होतं की आम्ही धानासाठी आंदोलन करत होतो, परंतु विरोधी पक्षांनी कुठल्याही शेतकऱ्यांसंदर्भात कुठलाही प्रश्न उपस्थित न करता संवेदनशील मनाने विदर्भाच्या धान उत्पादक शेतकऱ्याला बोनस देणारे राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री महोदय यांना मी विनंती करतो की त्यांनी संबोधित करावं.
आपल्या सर्वांचं या पत्रकार परिषदेमध्ये मी मनपूर्वक स्वागत करतो. पहिल्यांदाच कुठली वेगळी बातमी बनू नये म्हणून स्पष्टीकरण करतो की राज्याचे आमचे दुसरे सहकारी आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे दुपारीच माझी परवानगी घेऊन आताच माननीय एकनाथराव शिंदेजींनी आपल्यासमोर संक्षिप्त अशा प्रकारचा आढावा ठेवलेला आहे. हे अधिवेशन 6 दिवसाचं अधिवेशन या ठिकाणी झालं. त्यापूर्वी 3 दिवस मुंबईमध्ये छोटंसं अधिवेशन झालं होतं आणि आपल्याला कल्पना आहे की प्रत्येक 5 वर्षाने जेव्हा नव्याने निवडणूक होते त्यावेळी पहिलं अधिवेशन हे छोटं अधिवेशन असतं, कारण ते केवळ पुरवणी मागण्यांपुरतं अधिवेशन असतं, इतर फारसं कुठलं कामकाज त्या अधिवेशनामध्ये होत नाही. तथापि या 6 दिवसामध्ये भरगच्च अशा प्रकारचं कामकाज या अधिवेशनामध्ये राज्य सरकारने केलेलं आहे आणि विशेषतः 17 विधेयकं मंजूर करण्याचं काम आणि चर्चेसहित, म्हणजे गोंधळात नाही तर चर्चा करून 17 विधेयकं मंजूर करण्याचं काम आपण केलेलं आहे. आणि एक विधेयक महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक हे संयुक्त चिकित्सा समितीकडे आपण पाठवलं आहे.